हर हर. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. गंगा विशुद्धं यत्पादस्पर्शं सर्ववेष्टितं चुम्बितं पुण्यस्थानं शरादिसुगन्तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या ठिकाणी अक्कलकुवा, खापर, मुलगी, काटी, धडगाव, रायसिंगपूर, नाला, गंगथा हे जे सर्व गावं आहेत, हे सर्व आदिवासी गाव आहेत. या आदिवासी परिसरामध्ये अवैध रीतीने आणि अशा प्रकारे जो मदरसा सुरू झालेला आहे, वास्तविक कायदा असा आहे की आदिवासींची असणारी जी जमीन आहे ती कुठल्याही प्रकारे असं हस्तांतरण त्या जमिनीचं करता येत नाही. आणि हे जे हस्तांतरण केल्या गेलेलं आहे अवैध रीतीने केल्या गेलेलं आहे. आणि अवैध रीतीने हस्तांतरण करण्याकरता ज्या ज्या अधिकारी मंडळींनी खोटे कागदपत्र दाखल केले अशा अधिकाऱ्यांवर चौकशी होऊन कारवाई होणं आवश्यक आहे. कारण अवैध रीतीने जेव्हा लोक काम करतात त्याला सहकार्य करणारी जी व्यक्ती आहे ती सहकार्य करणारी व्यक्ती अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाची असते. अवैध रीतीने मदरसा आणि त्या मदरसामध्ये आतंकवादाचं शिक्षण देणं आणि देशामध्ये जगामध्ये आतंक पसरवणं अशा प्रकारचा हा इतिहास इस्लामचा राहिलेला आहे. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही आहे, परंतु एखाद्या विशिष्ट धर्मामध्ये जर अशा प्रकारचं शिक्षण प्रशिक्षण मिळत असेल तर निश्चित त्या धर्माकडे कोणी बोट दाखवेल. आपल्या सर्वांना माहित आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यावेळेला बांगलादेशामध्ये अत्याचार घडत होता आणि त्या अत्याचाराला विरोध म्हणून आम्ही एक वक्तव्य करताना एक उदाहरण दिलं, त्याचा खूप उहापोह केला गेला आणि संपूर्ण भारतातील मुसलमानांनी आम्हाला विरोध केला. भारतातीलच नव्हे तर जवळजवळ 14 देशातून विरोध दर्शवला गेला आणि आजही आमच्यावर जवळजवळ 80 केसेस आहेत.
वास्तविक सत्य बोलल्याने जर असं काही घडत असेल तर यासारखं दुर्दैव काय आहे? आणि सत्य बोलणं हे तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो. भय नावाचा दोष आमच्याकडे नाही आहे. तर ज्याप्रमाणे या ठिकाणी अवैध रीतीने मदरसा चालू आहे याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी विदेशी नागरिक सापडले. बऱ्याच वर्षापासून हा मदरसा चालू आहे आणि आपल्या या आदिवासी भागामध्ये दोन प्रकारचे वर्ग या ठिकाणी धर्म परिवर्तन करण्याकरता सक्रिय आहेत. ते म्हणजे एक ख्रिश्चनिटी आहे. ख्रिश्चन धर्माचे लोक या परिसरामध्ये येतात, आदिवासी मंडळींना लालूच दाखवतात. ते बिचाऱ्यांना त्यांना काही ज्ञान नसतं. हिंदू धर्माबद्दल काहीतरी चुकीचं, देवदेवतांबद्दल काहीतरी चुकीचं सांगतात आणि थोडेफार लालूच दाखवून धर्म परिवर्तन घडवतात. हे प्रकार या परिसरामध्ये खूप घडलेले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, अशा प्रकारे असणाऱ्या आदिवासींचं इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो. धर्माचं पालन करणं हे काही वाईट नाही, प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करावं. गीतेमध्ये भगवान सांगतात, स्वधर्म निधनम श्रेयः परधर्मो भयावह. स्वधर्माचं पालन करण्याकरता कष्ट झाले तरी माणसाने करावेत, परंतु दुसऱ्याच्या धर्माचं पालन करू नये. परधर्म आणि भयावह. आणि म्हणून धर्माचं पालन प्रत्येकाने करावं, परंतु देवदेवतांच्या बद्दल काहीतरी चुकीचं सांगून एखाद्या धर्माच्या विरोधामध्ये भडकवणं आणि लालूच दाखवून धर्म परिवर्तन करणं हा सर्वात मोठा दोष आहे. आणि ह्या गोष्टी या परिसरामध्ये घडतात, घडले यापूर्वी. आणि अशा प्रकारे आणखी महत्वाची गोष्ट, या मदरशाच्या माध्यमातून जे शिक्षण दिलं जातं, काय शिक्षण दिलं जातं, मुलांना शिकवलं जातं, हे संपूर्ण जग आपल्याला इस्लामिक बनवायचं आहे. आणि जे गैर मुसलमान असतील त्यांच्याकरता इस्लाम धर्मामध्ये तीन गोष्टी सांगितल्या आहेत. एक तर त्यांनी इस्लाम स्वीकारावा, नसेल स्वीकारावा तर जजिया कर द्यावा. हा जजिया कर म्हणजे इस्लाम न स्वीकारणाऱ्याकरता असतो, म्हणजे आम्ही तुम्हाला मारीत नाही त्याच्याकरता हा कर द्या. म्हणजे ज्याप्रमाणे गुंड खंडणी गोळा करतात त्याप्रमाणे इस्लाममध्ये हा खंडणी गोळा करण्याचा जजिया कर आहे.
आणि तेही तुमच्याकडून होत नसेल तर मग मरायला तयार व्हा. कारण जर तुम्ही इस्लामला माहीत नसाल, जर तुम्ही अल्लाला माहीत नसाल, तुमचा जगण्याचा अधिकार नाही आणि म्हणून अशांची कत्ल करा. अशा प्रकारचे विचार प्रस्थापित करण्याकरता, अशा प्रकारचे विचार लहान मुलांच्या मनामध्ये दृढ करण्याकरता जर अशा प्रकारच्या मदरशांचा उपयोग होत असेल तर असे मदरसे उखडून फेकण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि सरकारची, प्रशासनाची जबाबदारी आहे. वास्तविक ही जबाबदारी प्रशासनाची आहे. प्रशासन आपली जबाबदारी पार पाडत नाही म्हणून अशा प्रकारचे मोर्चे करण्याची गरज पडत आहे. की अशा प्रकारचा अवैध मदरसा इथं झाला कसा, हा प्रशासनाच्या सहकार्याशिवाय झाला नाही. आणि म्हणून प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, सरकारने सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. हा जो मुद्दा आहे हा केवळ नंदुरबार जिल्ह्यापुरता नाही किंवा महाराष्ट्रापुरता नाही, संपूर्ण देशाला घातक अशा प्रकारे आणि हे अशा प्रकारचे प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी असे अवैध मदरसे पाहायला मिळतात. तो जर अवैध असेल, बेकायदेशीर असेल तर बेकायदेशीर असणाऱ्या मदरशाला आपण ठेवलं का? मी तर म्हणतो इतके दिवस ठेवलं का, किंवा तो निर्माणच झाला कसा? आणि हे सर्व जर होत असेल तर जर अजूनही प्रशासन दुर्लक्ष करीत असेल तर निश्चित त्याकरता मोठं आंदोलन आणखी उभारल्या जाईल. या आंदोलनाची ही सुरुवात झालेली आहे आणि म्हणून अशा प्रकारे या आंदोलनाच्या माध्यमातून आपण जागृत व्हावं, सावध व्हावं. आपल्या असावधानतेचा गैरफायदा आजपर्यंत घेतला गेलेला आहे. गजनीच्या मोहम्मदनी 17 वेळा सोमनाथ लुटलं. बाबर असेल, बाबराने भारतामध्ये येऊन अत्याचार केले. औरंगजेबाने ज्याने स्वतःच्या बापाला कैद केलं, स्वतःच्या भावाचं शिर कापलं, जो बापाचा होऊ शकला नाही, भावाचा होऊ शकला नाही, आणि अनेक प्रकारचे मंदिर उद्ध्वस्त केले आणि धर्म परिवर्तन करवण्याकरता, इस्लामीकरण करण्याकरता आणि ज्यांनी जीवनभर कृत्य केलं, अशा प्रकारे त्या औरंगजेबाचं महिमा मंडन करणाऱ्यांना सुद्धा आणि धडा शिकवणं गरजेचं आहे. औरंगजेबाचं महिमा मंडन करण्याचं कारण काय? औरंगजेब हा काही भारतीय नव्हता, भारतीय वंशाचा नव्हता. भारतीय मुसलमानांना सुद्धा औरंगजेबाबद्दल एवढा पुळका असण्याचं काही कारण नाही.
आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, मुसलमानाच्या विरोधात नाही आहे, परंतु इस्लामीकरणाच्या नावाखाली, इस्लामिकेच्या नावाखाली जर तुम्ही असा अन्याय अत्याचार करीत असाल तर का तुम्हाला विरोध होऊ नये? अनेक ठिकाणी वक्फ बोर्डाच्या नावाखाली जमिनी हडपण्याचा प्रयत्न केला, चालू आहे प्रयत्न. वक्फ बोर्ड याचा अर्थ काय? दिलेलं दान, ज्यांनी दान दिलेले त्या दिलेल्या दानाचं व्यवस्थापन करण्याकरता जर तुम्ही वक्फ बोर्ड स्थापन केलेला आहे तर दिलेल्या दानाच्या व्यवस्थापनाबद्दल कुठलीही तक्रार नाही आहे, परंतु त्याच्या नावाखाली जर तुम्ही जमिनीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करीत असता ते विरोध आहे. वणीच्या गळावर, सप्तशृंगी गडावर देखील आणि या वक्फ बोर्डाने दावा ठोकला की आमचं. यापेक्षा दुर्दैव काय? मढीचे कानिफनाथाचं चालू आहे, टीव्हीवर आपण पाहिलं असेल, सोशल मीडियामध्ये आपण बातमी ऐकली असतील. त्या मढीच्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतचा म्हणजे ग्रामसभेचा ठराव केला की या ठिकाणी या नाथांच्या या स्थानावर एकही मुस्लिम दुकान लावणार नाही. ग्रामसभेने ठराव दिला, त्याच्यावर विरोधही झाला. पण ग्रामपंचायत मी सरपंचाशी बोललो फोन करून, त्यांनी सांगितलं महाराज हा निर्णय घेण्याची पाळी आमच्यावर का आली, तर लोक जेव्हा दर्शनाला येतात यांचे दुकानं रस्त्यावर लावलेले असतात, पाठीमागे राहतात आणि राहतात हे त्या ठिकाणी मांस शिजवतात, हे बोंबील शिजवतात, लोकांना वास येतो, अक्षरशः लोक देवाच्या दर्शनाला जाताना नाक दाबून लोक दर्शनाला जातात. अशा प्रकारची परिस्थिती देवस्थानच्या ठिकाणी जर होत असेल तर अशा लोकांची काय आवश्यकता आहे ज्यांची त्या ठिकाणी श्रद्धा नाही आहे? तुम्ही ईश्वराला मानित नाही, धंदा करण्याकरता तुम्ही का आलात? आणि यावेळेला कुंभमेळ्यामध्ये साधू संतांनी निर्णय घेतला की अशा प्रकारचे अराजक लोक आहेत, कारण कुंभा ठिकाणी ज्याला स्नानाला जायचं आहे, स्नानावर ज्याची श्रद्धा आहे त्यांनी यावर ज्याची श्रद्धा नाही त्याची काय आवश्यकता आहे तिथं? धार्मिक स्थळाच्या ठिकाणी जर तुम्ही अपवित्र करण्याचा प्रयत्न करीत असाल तर अशा ठिकाणी तुमची काय आवश्यकता आहे? हा निर्णय मढीकरांनी का घेतला? आणखी एक महत्वाचं कारण की त्या ठिकाणी मढी जे संस्थान आहे त्या संस्थांवरच वक्फ बोर्डाने दावा ठेवला की हेच आमचं आहे, कानिफनाथ संस्थान. असे अनेक ठिकाणी आपण संस्थान पाहतोय की ज्या ठिकाणी बोर्ड ठेवलं त्या ठिकाणी तो वक्फ बोर्ड ही जमीन आमची आहे. गुहा म्हणून गाव आहे, तिथं एक कानिफनाथ स्थान आहे. ते लोक माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की अशा अशा प्रकारे या आमच्या कानिफनाथ स्थानावर वक्फ बोर्डाचं नाव लागणार आहे आणि अशा प्रकारे आम्ही प्रांताला गेलो होतो, प्रांत नाव लावणार आहे. मी प्रांतांना फोन लावला. मी प्रांतांना विचारलं की तुम्ही या स्थानावर वक्फ बोर्डाचं नाव का लावू शकता, कसं लावू शकता? तुम्हाला कोणाचे आदेश आहेत? कोर्टाचे आदेश आहेत? म्हणजे नाही. मग कोणाचे आदेश आहेत? ते सांगितलं वक्फ बोर्डाचे आदेश आहेत. वक्फ बोर्ड कोण तुम्हाला आदेश करणार आणि तुम्ही ऐकणारे कोण? एक प्रशासकीय स्थानावर असणारा प्रांत अधिकारी तो म्हणतो वक्फ बोर्डाचे आम्हाला आदेश आहे. लाज वाटायला पाहिजे वक्फ बोर्डाचं नाव घेताना. कागद पाहिजे तुमच्याकडं. कुठल्या प्रकारचा कागद हातामध्ये नसताना, कुठल्या प्रकारचा पुरावा नसताना प्रांत तहसीलदार एखाद्या व्यक्तीचं नाव वक्फ बोर्डाचं नाव कसा लावू शकतो? आणि जर लावित असेल, आपण पाकिस्तानमध्ये राहत नाही, आपण भारतात राहत आहोत. अशा प्रकारे कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबित केलं पाहिजे. का निलंबित करू नये याच्यामध्ये? आणि प्रशासन जर दुर्लक्ष करीत असेल किंवा आर्थिक व्यवहार करून पैसे घेऊन लाच खात असेल तर अशा लाच खाणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी धर्माच्या नावाखाली जो अवैध व्यवहार चालतात, अक्कलकुवा या ठिकाणी असणारा जो मदरसा आहे हा 100% अवैध आहे, ती जागा अवैध आहे, अवैध पद्धतीने दावा घेतलेला आहे आणि या अवैध असणारं अतिक्रमण जर लवकर हटल्या गेलं नाही तर त्याचे दुष्परिणाम पुढे निश्चित दिसल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी असणारा तरुण हा शांत बसणार नाहीये. इथं असणारा जो मोर्चा आहे ही फक्त सुरुवात आहे. आणि मग आता या ठिकाणी सूचना दिलेली आहेत, या सूचनेचं पालन प्रशासनाने करावं आणि शासनाने देखील याची दखल घ्यावी. जर शासनाने प्रशासनाकडून याची दखल वेळेवर घेतल्या गेली नाही तर पुढे होणाऱ्या परिणामाला सुद्धा त्यांनी सामोरं जाण्याची तयारी ठेवावी. अशाच प्रकारे मी या ठिकाणी आपल्याला सूचना देतो आणि माझ्या वाणीला विश्राम देतो.